सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
शुभ सकाळ. aajcha maharashtra न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रीय महामार्ग पोलीस माळशेज घाट यांनी ड्रिंक अँड ड्राईव्ह अंतर्गत गुन्हे दाखल केले. राष्ट्रीय महामार्ग पोलीस उमरोळी माळशेज घाट यांनी माळशेज महामार्गाने प्रवास करणाऱ्या दुचाकी स्वार व चारचाकी यांच्या चालकांची ड्रिंक अँड ड्राईव्ह तपासणी केली. यामध्ये काही जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. सध्या माळशेज घाट महामार्गावर अपघाताच्या प्रमाणात वाढ होत असल्याने याची खबरदारी म्हणून अपघात कमी व्हावे या हेतूने राष्ट्रीय महामार्ग विभागाचे एक पाऊल पुढे अशी मोहीम हाती घेतली आहे. महामार्ग पोलीस अनिल विस्पुते व त्यांची टीम, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र ठाकूर, दीपक जाधव, सुनील बोकड, प्रवीण गायकवाड, कैलास कोकाटे, गणेश भोई इत्यादी उपस्थित होते. या कारवाईने माळशेज मार्गे प्रवास करणाऱ्या तळीरामांचे धाबे दणाणले असल्याचे समजते. aajcha maharashtra न्यूजसाठी राजेश भांगे, मुरबाड. निवेदिका स्वप्नाली घरत, अंबाडी.
गाडी नंबर घ्या 01 BP.